नमस्कार मंडळी, आपण ज्यावेळेस शेतात जातो आपण पी एच जमिनीचा मोजासाठी जे माती परीक्षणाचे गड्डे करतो आणि ते माती परीक्षण करतो, त्यात कसे रिझल्ट येतात हे आपल्याला माहीत नाही, कशा पद्धतीने मोजले आहेत हे आपल्याला माहीत नाही. परंतु इथं एक माझ्या हाती एक डिव्हाइस आहे, तर हे डिव्हाइस काय काम करते बघा, हे जमिनीत किती ओल आहे. आता कसं आहे, बरेचदा वरची जमीन तुम्हाला सुकलेली दिसते आणि जमिनीत ओल आहे की नाही हे आपण इथे चेक करू शकतो, पर्सेंटेज चेक करू शकतो. आता जमिनीचा पीएच पीएच नुसार खतं तुम्ही दिले पाहिजे. आता आपण या झाडाच्या बुडापाशी हे आपण टोचणार आहोत आणि याचा पीएच किती आहे ते मोजणार आहोत. हे रॉड दोन्ही जमिनीत गेले पाहिजे अशा पद्धतीनं. आणि आता याचा पीएच पहा, पीएच याचा जमिनीचा पीएच हा आठ आहे, पाहून घ्या इथे दिसते तुम्हाला खाली आठ याचा पीएच आहे. आणि आता याला आपण लाईट वर करू, म्हणजे आता इथे तीन ऑप्शन तुम्हाला दिसत, पीएच, लाईट आणि मॉइस्ट. तर आता लाईटवर करू तर लाईट किती आहे बा, इथं उजेड, उजेड किती आहे, फुल उजेड आहे बा. वरची जी लाईन आहे दोनशे पासून तर दोन हजार पर्यंत, तर लाईट, कारण सध्या आपण हा व्हिडिओ दिवसा बनवत असल्यामुळं. आणि त्यानंतर तिसरं जे आहे तर मॉइस्ट, म्हणजे जमिनीत ओल किती आहे हे शोधासाठी मधातली जी लाईन दिसते, तर या बटनाला मी या साईडनं करतो बा. इकडं काय दाखवत आहे, ओल किती दाखवत आहे, साधारण दहा टक्क्याच्या वर ओल आहे, म्हणजे जमीन चांगली ओली आहे. तर हे आहे जमीन आपण कशा पद्धतीनं म्हणजे जमिनीचे पीएच चेक करू शकतो, ओल चेक करू शकतो आणि यानुसार आपण ठरवू शकतो की खताचा डोस कोणता द्यायचा आहे. कारण पीएच जर कमी जास्त असेल तर त्यानुसार आपल्याला खतात बदल करायचे आहे. तर मग काय बदल करायचे, तर यासाठी तुम्हाला माझं चॅनल सबस्क्राईब करावं लागेल आणि मी तिथं वेळ वेळोवेळी जे खताविषयी माहिती देतो ते माहिती तुम्हाला फॉलो करावी लागेल. आता बरेच शेतकरी मला विचारतात की साहेब म्हणते पाण्याचा पीएच न्यूट्रल करण्यासाठी आपण कोणतं औषध टाकलं पाहिजे, ठीक आहे. तर आता मी तुम्हाला काय, पहिले तर तुमच्या जमिनीतलं जे पाणी आहे, म्हणजे तुम्ही जे पाणी वापरता फवारणीसाठी, त्या पाण्याचा पीएच आपण चेक करून घेऊ आणि त्यानुसार मग काय वापरलं पाहिजे ते तुम्हाला सांगतो. तर अन्सार खान यांचं हे शेत आहे, तर आपल्या मागं ते उभे आहेत पहा. त्यांनी मला फोन केला की साहेब म्हणे आपल्या पिकाला पात्या कमी आहे, तर काहीतरी रेफरन्स बरोबर आहे, म्हणजे आपल्याला काहीतरी औषध सांगावं.
हो, औषध.
मागच्या वर्षी तुम्ही औषध वापरले, आपले रिझल्ट कसे वाटले, किती आला एकरी ॲव्हरेज?
हो, एकदम नंबर वन. अठरा क्विंटल.
अठरा क्विंटलचा, म्हणजे त्यात त्यांचं सुद्धा योगदान भरपूर आहे. म्हणजे मी असं नाही म्हणत शंभर टक्के आपल्याच औषधांना झाला, पण यावर त्या वर्षी त्यांना चांगले रिझल्ट आले, म्हणून यावर्षी त्यांना जिथं आता माल कमी वाटत आहे, पाऊस आत्ताच उघडला, महिना दीड महिना सतत पाऊस सुरू होता, म्हणून त्यांनी आज आपल्याला बोलावलेला आहे. फवारणीचं जे पाणी आहे, फवारणीच्या पाण्याचा पहिले आपल्याला पीएच माहीत असणं आवश्यक आहे, बरोबर आहे. त्यानंतर मग त्यात आपण जे औषधं टाकतो ते औषधं ॲसिडिक आहे का म्हणजे अल्कली आहे ते समजणं गरजेचं आहे. आता पहिले आपण यांच्या पाण्याचा पीएच चेक करून घेऊया. पहा इथं मी पीएच मीटर आणलेला आहे माझ्याजवळ. आता या पीएच मीटरचा वापर कसा करायचा आहे समजून घ्या. आता या बकेटमध्ये पाणी आहे, भाऊ तुम्ही प्याचंच पाणी आहे तुमचं, तुम्ही पिले याच्यातलं पाणी, म्हणजे हे विहिरीचं शुद्ध पाणी आहे. आता याचा पीएच आपण पाहून घेऊया, किती आहे? सात साडेसात पीएच आहे जमिनीचा, म्हणजे यांना पाण्याचा पीएच मेंटेन करण्याची गरज नाही आहे असा याचा अर्थ होते. आता यांचा पीएच निघाला साडेसात, परंतु हा पीएच जर सहाच्या कमी निघाला असता किंवा हा पीएच जर आठच्या वर निघाला असता तर आपण काय केलं असतं? तुम्ही जे फवारणीसाठी पाणी वापरणार आहात या पाण्याचा पीएच जर आठच्या वर निघत असेल तर अशा जमी अशा याच्यात तुम्हाला ॲसिड टाकायचा आहे. ॲसिड म्हणजे काय, तर मग तुम्हाला त्यात निंबू पिळायचा आहे, एका पंपासाठी एक निंबू तुम्हाला पिळावा लागेल.
आणि जर त्याचा पी एच हा लो कमी निघत असेल, म्हणजे सहापेक्षा कमी किंवा सहा जरी पी एच निघत असेल तर मग त्याच्यात तुम्हाला खायचा चुना टाकायचा. तर चुना किती टाकायचा, पाच ते दहा ग्राम चुना तुम्ही एका पंपासाठी वापरू शकता. म्हणजे त्या पाण्याच्या जे पाणी तुम्ही घेणारा वापरण्या फवारणीसाठी त्या पाण्यात ते द्रावण तयार करून घ्या चुना किंवा निंबाचं, आणि मग त्याच्यानंतर त्यात तुम्ही औषधं मिसळले पाहिजे. म्हणजे पहिले पाणी न्यूट्रल करा आणि नंतर मग त्यात औषधं मिसळा, तर तर तुम्हाला त्याचे चांगले रिझल्ट औषधाचे येतील. ही माहिती जर तुम्हाला उपयुक्त वाटली, महत्त्वपूर्ण वाटत असेल तर आवर्जून माझं चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशा भरपूर साऱ्या बारीक सारीक बाबी मी सांगत असतो.